नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते आम्ही नेहमीच आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होईल, ऑपरेशन्स टाळता येतील. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत श्री सागर जवळकर, जे की आळंदी पुणे येथून आलेले आहेत. त्यांना काय त्रास होता, एक महिन्याच्या औषधानंतर त्यांना काय जाणवतं, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> काय सांगाल सागर, आपल्याला काय त्रास होता?
मला युरिक ऍसिडचा त्रास होता, माझ्या गुडघ्यामध्ये आवाज येत होता आणि उजव्या बाजूला थोडीशी ताकद कमी झाली होती, हाताला वगैरे पेन जास्त होत होतं.
हं. हं, हं. बरं. बरं, हां.
म्हणजे मी इथं आल्यानंतर एक महिन्यात मला एवढा फरक पडला की युरिकचा नॉर्मल रिपोर्ट आला, तिथं गुडघ्यामध्ये सूज पण कमी झाली, फक्त आवाज येतोय गुडघ्यात.
अच्छा. बरं. मग तुम्ही स्वतःहून तपासून पाहिलं की युरिक ऍसिड कसं आहे?
हा, 2 वेळेस टेस्ट केली.
टेस्ट केल्या.
पहिल्या 15 दिवसात काय मला फरक तेवढा जाणवला नाही.
जाणवलं नाही. हां.
मी टेस्ट पण केली नाही पहिल्या 15 दिवसात. नंतर 15-16व्या दिवशी केली, कमी झालं.
बरं, बरं. हं. हं.
आणि आत्ता 1-2 दिवसापूर्वी केली, एकदम नॉर्मल.
अच्छा, म्हणजे आज महिन्याच्या उपचारानंतर युरिक ऍसिड पण नॉर्मल आलंय आणि त्रास पण आपला.
हां, त्रास कमी झाला,
बरं. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की मला खाली बसता येत नव्हतं.
येतच नव्हतं.
मग आता?
आता मी मांडी घालून बसतो, सगळं माझ्या क्रिया ज्या रेग्युलर पहिल्या होत्या तशा चालू झाल्या.
बरं. बरोबर. मग आता हे सर्व औषधं तुम्ही जे जे काही उपचार झाला आपला महिन्याचा, यामध्ये फक्त आपलं होमिओपॅथीचं मेडिसिन चालू होतं की इतर काही चालू?
फक्त होमिओपॅथी, दुसरं काही केलंच नाही, कारण वैतागूनच आलतो इकडं.
होमिओपॅथी. बरं. बरोबर आहे. मग काय सांगाल तुमचा या अनुभव इतर रुग्णांना काय सांगाल युरिक ऍसिड संदर्भात?
नाही नाही, 100% इलाज चांगला आहे, 100% रिझल्ट मला तरी पडलाय, यायला हरकत नाही.
चांगलं. <clears throat> बरोबर. तुम्ही स्वतः अनुभवलं आणि शिवाय आमच्या सल्ल्याच्या अगोदर तुम्ही स्वतः तपासून पाहिलं.
हो, मी तपासूनच इकडं आलो, फरक पडल्यामुळं तर आलो.
<laughs> बरोबर. बरोबर.
युरिकचा विषय माझा नॉर्मल झालाय, फक्त गुडघ्याचा आवाज राहिलाय तेवढा तर मला झालं की ओके.
बरोबर आहे. अजूनही आपण 2 महिने 3 महिने उपचार करणार आहोत, त्यामध्ये सुधारणा अजूनही होईल. धन्यवाद सागर. नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने आपण युरिक ऍसिड असो, गाऊट असो किंवा ज्याला आमवात म्हणतो आपण, असे वाताचे जे प्रकार आहेत, रुमॅटॉइड आर्थरायटिस असो, रुमॅटिझम असो, स्पॉन्डालायटिस असो, स्पॉन्डिलोसिस असो, या सर्व गोष्टी ज्या आहेत होमिओपॅथिक शास्त्रामध्ये खूप चांगल्या रीतीने रिकवर होतात, ज्याला आयुष्यभर गोळ्या खाणं लागत नाही आणि पेशंटचं हिलिंग खूप चांगल्या पद्धतीने होतं. म्हणून मणक्यांबरोबर सांध्यामध्येही, मग ते वातविकार असतील, मग ती सांध्यांची झीज असेल किंवा एव्हीएन सारखे प्रकार असतील, ज्याच्यामध्ये सांध्यांना रक्तपुरवठा कमी होऊन तो खराब होतो आणि हळूहळू तो बदलावा लागतो, या सर्व गोष्टी खूप चांगल्या रीतीने भरवता येतात आणि लाईफ टाईम किंवा दीर्घकाळ टिकवता येतात. नक्कीच आपण या उपचार पद्धतीचा इतरांना फायदा करून द्यावा. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तसेच माझी दुसरी शाखा जी आहे ती सावेडी अहमदनगर किंवा अहिल्यानगर येथे आहे. आपण Aurum business hub, Garud cancer hospital शेजारी 6वा मजला 601 ऑफिसला आपण तिथे मला भेट देऊ शकता. तेथील वेळ आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6. माझी व्हिजिट नगर येथे दर शनिवारी आणि रविवारी असते. प्रायर अपॉइंटमेंट 9096317290 या नंबरवरती आपण अपॉइंटमेंट घेऊन मला तिथेही भेटू शकता. याच नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता आणि माझा सल्लाही घेऊ शकता. धन्यवाद.